चला आता तुम्हाला हे बघा लाल किल्ला आतमधून दाखवते. आतमधनं चेकिंग होगी. चला इथे चेकिंग होती बरं का. चला आता आतमधनं बघा तुम्ही, हे बघा आतमध्ये आलोय आपण आता. हे आहे लाल किल्ला बघा, तुम्हाला लालच किल्ला दाखवते आज, अजून दुसरं काय बघू. हे तर मंदिर पण आहे संतोषी माताचं. हे काय, हे आहे लाल किल्ला, शहाजहाचा आहे नाही का, शहाजहा म्हणजेच औरंगजेब असंच काहीतरी आहे बघा. यांचा पण इतिहास आहे. हां, मी चौथी क्लासला होती ना तो आहे ना 1990-91 साली बघा, मी चौथी क्लासला असताना ह्याचा इतिहास होता. इतिहास पुस्तकात औरंगजेबचं पण होतं, म्हणजे शिवाजी महाराजांचं होतं इतिहास तर, पण त्याच्यामध्ये ह्यांचा पण उच्चार झाला होता बघा कुठंतरी. तर चला आता इथं सिक्युरिटी गार्ड बसलाय, तर मी बंद करते आता एकदा. तर मी म्हणलं अलाउड नाही आहे बरं का फोन, पण फोन अलाउड आहे, फोन अलाउड आहे. त्याच्यामुळं मग मी तिकीट काढलं, 50 रुपयाचं एक तिकीट आहे. तर तिकीट काढून आता आम्ही चाललो आहे आतमध्ये, कारण फोन अलाउड आहे. 50 रुपयाचं एक माणसाचं तिकीट आहे. तर तिकीट म्हणजे आतमध्ये फिरायला तिकीट बरं का हे, हां फ्रीमध्ये नाही. ते पण 7 वाजता 6 वाजता बंद होतं संध्याकाळी. तर हे बघा हे असले बघा, हे जे जेळ नाही हो, ऋषी आत गेलाय.
गेट
चला गेट मंत्री ते नाही का तिथं बसतात चौकीदार, चौकीदार असतं बघा पहारेकरी, त्याच्यासाठी बनवलंय हे. आणि गेट बघा किती मोठे मोठे. हे आहे लाल किल्ल्याचा आतला हिस्सा. तर तुम्ही बघत राहा बरं का. फोन हलतोय का लई? हलत असेल, मी दमाने चालली. हां, तर हे बघा आपले जे पंतप्रधानमंत्री आहेत ना मोदी सरकार, तर ते मोदीजी हे का हे जिन्ना चढत्यात. ह्या ब्रिजवरनं वर जाऊन आणि मग ते झेंडा वंदन करतात बघा.
हे बघा, हे आहे ब्रिज आणि ह्या ब्रिजवरनं असं वर चढतात आणि इथून जाऊन असं इथं तिकडच्या साईडला झेंडा वंदन करतात बघा. हे बघा, हां, तर हे आहे आतला लाल किल्ला बघा. आपल्या भारताचा झेंडा, आपल्या भारताचा झेंडा कसा फडकायला लागलाय बघा. हा, घ्या दर्शन सगळ्यांनी. फडकायला लागलाय ना छानपैकी. मी दाखवायचा प्रयत्न करते बरं का, तुम्ही बघा. आता काय माहिती मला दाखवता येतंय तर नाही येत. तर हे बघा, आतमध्ये जायचं इकडं आता. आणि ना अंग्रेज लोक सुद्धा लय येतात बरं का. अंग्रेज म्हणजे ते दुसऱ्या देशातले लोक सुद्धा लय येत. तर चला आतमधलं पण तुम्हाला थोडंसं दाखवते आता. हा जाऊ. तर आता ह्याच्यात आपल्याला आतमध्ये जायचंय. तर हे वरचपर्यंत बघा तुम्ही कसं बनवलं असेल बघा, कसं ह्याचं बनवलं आणि कसं घडत केली असेल ह्याची. हे बघा कसं घडवलं असेल बरं हे मस्त ह्यांनी औरंगजेबनी बघा. हे बघा कसलं उंच आहे बघा. हे बघा, व्हिडिओ तर माझे लय मोठे मोठे व्हायला लागलेले आहेत, पण एक दाखवायचं म्हणून दाखवते मी तुम्हाला. हे बघा इकडं मोदी सरकार इकडं वरती जातात बघा. हे आतला एरिया आहे बरं का आता. हे आपण तिकडनं आलेलो आहे, तिकडनं आलोय आपण. तर चला आता आतल्या दाखवते तुम्हाला थोडंसं. आता ह्याच्या आतमध्ये चालायचं आपल्याला. बघा दिसतंय ना पब्लिक पण बघा. माझ्या हातात फोन आहे बरं का, मी ते स्टिक पण नाही आणलं तसलं. आणि हे बघा आतमध्ये असे ना छोटी छोटी दुकानं पण लावलेली आहेत मस्तपैकी. हे बघा काय पण घ्या, पण लय महाग आहे, नका घेऊ. फक्त बघत राहा आणि चालत राहा, फक्त बघत राहा आणि चालत राहा, कारण एवढं महाग आपण नाही घेऊ शकत. सायकल, पर्स, बँगल, शॉल, तिकडं शाली आहेत बघा. आणि हे पर्स आहेत इकडं. हे बघा असे असे.
कबूतर पण आहे बघा, कबूतर बघा, कबूतर. हा, हे आतला लाल किल्ला बरं का. हा, कारण मी हरियाणामध्ये जवळ राहते ना, तर माझं दाखवायचं एक कर्तव्य आहे, मी तुम्हाला दाखवते. पर्स आहे बरं का, ही पर्स बॅग हे का, बॅग आहे, बॅग पर्स हातातली बघा. 300 रुपये. शाल 500 रुपयाची शाल, 500 रुपयाची शाल, शॉल शॉल. हे गळ्यातले मंगळसूत्र जे आहेत ना सुहागन बाया त्यांच्यासाठी बघा मंगळसूत्र. हे बँगल्स आहेत. आतमधलं दाखवते मी, हे बघा आतलं, ते बघा शाल पण आहे. हे असे जुने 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 भांडी नसतात का, ते बघा ती आहेत. ताजमहल सुद्धा आहे बघा, ताजमहल. आपलं कासव कासव आणि हे पाण्याचं भांडी. हे बघा, बघा तुम्हाला कसं वाटतंय, छानच वाटेल नाहीतरी.
अलादीन तो चिराग ना।
कप बघा, कप केवढा आहे.
कितने की है ये? 150 की. 150 रुपयाचे बरं का हे. हे 100 रुपयाचे. ये 150.
प्लास्टिक लगा दो, सही है.
लेऊ का? काढ. सही है. घ्यायचे का? हा, नको नको म्हणतोय. चला चला, आता तुम्हाला आहे ना लई आहे लांबपर्यंत. हे बघा, आता आपण मध्ये आलोय. हे बघा, उघडं आहे हे सगळं मोकळं. तिकडून आलोय आपण आणि आपल्याला जायचंय औरंगजेबच्या सिंहासनवर. <laughs> हे आहे दिवाणे आम. दिवाणे आम बघा, तुम्ही वाचा. हे बघा, जिथं औरंगजेबचं सिंहासन आहे ना, त्याला म्हणते दिवाणे आम. आता मला पण नव्हतं माहिती, पण तिथं वाचलं थोडंसं. तर आता हे सिंहासन आहे बघा, औरंगजेब जिथं बसून सगळी प्रजा एकत्र व्हायची आणि त्यांना ते हे करायचे. काय सांगत असेल. घेतलं बघा कसलं काय बघा, सगळीकडं तसलंच आहे. आपण तिकडून आलेलो आहे बघा, तिकडून आलोय आपण.
इतना ही.
आणि हे आहे औरंगजेबचं सिंहासन, जिथं हे बसून वर बसायचं बघा वरती. हां, हे सिंहासन आहे औरंगजेबचं. बघा मागचे तिथून ते दिवाण तिथून यायचा आणि तिथून बसायचा. दिसतंय का? दिसलं का तुम्हाला? तिकडून दाखवते तुम्हाला, तिकडनं दाखवते. बघा, हे बघा, हे आहे औरंगजेबचं सिंहासन. खालून बघा संगमरमरचं आहे बरं का. हां, ही अशी दोरी बांधली इथं, दोरी बांधलेली, आतमध्ये जाऊन देत नाहीत. आणि इथं आहे ना, काय रे हे बघा इथं काय आहे, अयो अयो काय रे हे, होय शपथ, होय शपथ, काय बघा हे भुयार आहे, भुयार. हा हा के है भुयार आहे, भुयार. बघा भुयार आहे आतमध्ये, दिसतंय का तुम्हाला? तर मला तर नाही दिसत. बघा भुयार आहे बरं का, तिथं काहीतरी बघायसारखं आहे. ते झाकून ठेवलेलं आहे त्यांनी, दिसून देत नाही. त्याच्या आतूनच तिकडनं वर चढून यायचं ना, त्या तिथं बसायचं. तर हे सगळं बंद केलेलं आहे. चला जाऊ दे, काय असेल त्यांचं पण इतिहास है ना, त्यांचा पण इतिहास असेल काय ना काय. तर हे आहे औरंगजेबचं सिंहासन. वरती बघा कसं आहे. हे लाल किल्ला आहे बघा. चला आता कुठेतरी पार्कमध्ये जाऊन बसू आता जरा वेळ. तर चला, हे आहे त्याचं सिंहासन औरंगजेबांचं. आता आपण जरा वेळ जाऊ. महाग आहे बघा, जर ते असं म्हणतात बरं का, मला पण काय खरं सांगता येणार नाही ह्याचं काय इतिहास. जे हे मागं दिसतात ना, हे त्यांनी जेळ बनवली होती, जेळ. हे ते असं म्हणतात बरं का, मला पण नाही माहिती, पण म्हणतात. तर इथं जे पण ते कैदी यायचे त्यांचे, मग ते कैद्यांना इथं टाकायचं. हे जेल आहे, कारावास गृह है ना. हाय. तर चला, कसा वाटला तुम्हाला लाल किल्ला ते पण सांगा. हा, लय थकली लय, कारण आहे ना स्टेशनला उतरून जे चालत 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 सफर चालू केलता ना, ते पूर्ण लाल किल्ला आतून बाहेरून सगळा चांदणी चौक हे ते सगळं तुम्हाला दाखवलंय. आता इथूनच जवळ ते जामा मस्जिद पण होतं, पण मला नाही वाटत आता जायचं, कारण आमचा ट्रेनचं टायमिंग होतोय. हा, ट्रेनचं टायमिंग होतंय त्याच्यामुळं. हो का, मागचं दिसतंय का तुम्हाला? बघा बसले आता, हो का, पाय बी पसरून बसलेले मी तर. हाय का, लय पाय दुखायला लागले. हे काय हे रोहन बसलाय, हे काय रिशू सुद्धा आहे.
हाय कर दे रिशू, अरे रोहन हाय कर दे. बसले सगळे निवांत येऊन इकडे बसतात. तर चला, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? अजून एकदा दाखवू का सगळं फिरून? आज तुमच्यासाठी स्पेशल, तुमच्यासाठी आजचा दिवस. पोरांची सुट्टी असते रविवारची, आराम करतात. पण म्हणलं नको, एकदा चल म्हणलं आपण दिल्लीला जाऊन येऊ आणि दाखवू म्हणलं आपल्याला. हाय आपल्या जवळ आहे तर मग दाखवायचं पण आहे का नाही? हां, त्याच्यामुळं मग म्हणलं चल बाबा पोरांना बसलो. काय आमच्या सापल्या, माझ्या घरापासून सापल्यापासून दिल्ली, नवी दिल्ली, पुराणी दिल्ली कुठं पण जावा, 30 रुपये तिकीट आहे एक्सप्रेसचं. एक्सप्रेसचंच ना रे? हां, एक्सप्रेसचं 30 रुपये तिकीट. मग 30 रुपये तिकीट आहे. आणि इथून पुढं हे आता दिल्लीला, तिथून परत आम्ही चालतच येत असतोय. तुम्ही बघितलं असेल दुसऱ्या त्या व्हिडिओमध्ये, भंडारा मिळतो इथं निवांत आपलं. तिथं ते कोणचं काय होतं चर्च, तिथं भंडारा होत होता, तिथं मस्त जेवण केलं. हा भंडाऱ्याचा प्रसाद तर खायलाच पाहिजे, मग खाल्ला प्रसाद. हां, तर फक्त आता तिथं 90 रुपये आमचं लागलं का तिथून दिल्लीपर्यंत. तिथून परत लाल किल्ला आतमध्ये यायला 50 रुपये एक जणांचं भाडं. रिक्षाला नाही लावत आम्ही, बसला लावत नाही आम्ही, ऑटो रिक्षा काही करत नाही. तिथून सुटायचं रेल्वे स्टेशनवरनं चालत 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 10च मिनिटाचा रस्ता आहे बघा लाल किल्ल्याचा आणि जामा मस्जिदचा 10च मिनिटाचा रस्ता आहे. जामा मस्जिद पण कशामुळं म्हणते मी, कारण हे तर लाल किल्ला आणि ह्याच्या रस्त्याच्या पड्याला गेलं ना, रोडच्या पड्याला जामा मस्जिद आहे. जवळजवळ हे दोन्ही ठिकाण. तर थोडंसं आपल्याला जेवढं माहिती आहे तेवढंसं थोडंसं म्हणलं सांगावं तुम्हाला सुद्धा. तर माझं ते सांगायचं होतं, मी सांगितलं. आणि तिथून परत खाली तोंड करून गेलं का नाही, अजून 10-15 मिनटं जरा जास्त चाललं ना की मग एक कोणसा इंडिया गेट आहे ना, इंडिया गेट आहे. हा आमच्या इथून आहे ना, माझ्यापासून म्हणजे दिल्लीमधनं ते जे कुतुब मिनार आहे ना, कुतुब मिनार लांब पडतं. ते मेहरुली में आहे ना हो, ते मेहरुलीमध्ये आहे ते. तर ते काय लांब पडतं, त्याच्यामुळे तिकडं काय आम्ही गेलो पण नाही आणि जात पण नाही जास्त. आमचं फिरायचं ठिकाण म्हणलं तर लाल किल्ला, चांदणी चौक झालं, सदर बाजार झालं, अजून हे जामा मस्जिद झालं, इंडिया गेट झालं, बस हे इकडे इकडं आम्ही फिरत असतो. इकडचं मग मग एकटी जरी म्हणलं तरी मला माहिती आहे इकडचं, कारण माझे नातेवाईक जरा सासरचे लोक दिल्लीमध्ये पण राहतात ते. हां, तर त्याच्यामुळं दिल्ली सलीमगडमध्ये, अजून भजनपुरामध्ये इथं माझे सासरे आहेत, पित्त सासरे, चुलत सासरे, तर त्यांची घरं आहेत.
तर त्याच्यामुळं आम्ही येणं जाणं असतं आमचं. म्हणजे आता माझे सासरे वारले होते बघा मधी गेल्या वर्षी, त्याच्या गेल्या वर्षी 2 वर्ष झालं. तर आम्ही भजनपुरा इथं दिल्लीमध्ये आलो होतो. त्याच्यावर मग परत योग आलाच नाही. मग म्हणलं आज चला आता फिरून यावं म्हणलं, जरा दाखवा तुम्हाला. तर चला, व्हिडिओ लय मोठे मोठे व्हायला लागलेले आहेत. तर ह्याच गोष्टीवर घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हां, आणि कसा वाटला तुम्हाला दिल्लीचा व्हिडिओ ते पण सांगा बरं का, कारण माझ्याच्याने जास्त फिरणं होत नाही आहे, त्याच्यामुळं मी सगळं एकदाच दाखवून घेतलं आहे तुम्हाला. परत बघू कवा योग होत येतोय. योग कवा येणार माहिती का परत? मग ऋषी रोहनचं लग्न झाल्याच्या नंतर दोन्ही सुना घेऊन आणि आता पोरच येतील फिरायला. हां, पण मी असले तर व्हिडिओ येईल. <laughs> पण आता बघू पुढचं काय सांगता येतंय, हे का नाही. म्हणतील म्हातारे बस घरी तू आता, आम्हीच येतो फिरून, मग काय <laughs> तवर घ्या फिरून. चला तर घ्या मग काळजी घ्या. बाय सगळ्यांनी, सगळ्यांनी खुश राहा. आणि ऊन लई आहे, 48 49 सेल्सिअस डिग्री सेल्सिअस असं काहीतरी आहे बघा. एवढ्या उन्हात आम्ही फिरतोय. पाणी मात्र लय भरपूर पिलो. चला तर मग घ्या काळजी. कसा वाटला आजचा आपला व्हिडिओ ते पण सांगा. हां, तर एकदा अजून 1 मिनटाचं तुम्हाला हे लाल किल्ल्याचं मागचं हे बघा, हे बघा, हे बघा सगळं दाखवते. इथं बसलेली लोक. हे पाण्याचं आहे बरं का. हे जे अरे येतं दिखाय आहे ना, इथं आंघोळीचं पाणी काय असतं रे? औरंगजेबाची आंघोळ आहे का इथं? <laughs> फवारा, हा फवारा आहे जणू इथं. हो का, इथं फवारा आहे. हो का, इथं हे शेजारी सगळं पार्क आहे बघा. हो का, लोक किती येतात जात्यात, असे निवांत बसत्यात. हो का, रोहन तर आमचा एवढा थकलाय. हो का, निवांत पडला बघा आता आरामशीर.
थकले बंदे, थकले बंदे.
काय रिशू पण लय थकलाय. <laughs> थकला का? तर चला घ्या सगळ्यांनी काळजी. हा.